प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
गेल्या 2 वर्षांपासून महाराष्ट्रातील राजकारणात जे पडसाद उमटताय त्यामुळे वातावरण तापलं जात आहे. सरतेशेवटी सगळे प्रकरणं सर्वोच्च न्यायालयात गेले आणि सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे ओढत पुन्हा निकाल देण्याचा अधिकार विधानसभेच्या अध्यक्षांकडे सोपवला. आता विधानसभेचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना कोणताही आमदार हा न्यूट्रल असला पाहिजे, तटस्थ असला पाहिजे असं कायदा सांगतो. पण विधानसभेचा अध्यक्ष हा सत्ताधारी पक्षाचाच असल्यामुळे तो किती न्यूट्रल भूमिका घेऊ शकतो, किती तटस्थ राहू शकतो याबद्दल अनेकांच्या मनात शंका आहे. अनेकदा अध्यक्षांनी तटस्थ भूमिका घेतल्याचाही महाराष्ट्राच्या इतिहासातील उदाहरण आहे. पण शिंदे गटासोबत किंवा ठाकरे गटासोबत जे काही आज घडतंय या पाठीमागे जर आपण विचार केला तर विधानसभा अध्यक्षांचा निकाल अतिशय महत्त्वाचा ठरला होता. या निकालामुळे उद्धव ठाकरे गटाला कुठेतरी माघार घ्यावी लागेल आणि साहजिकच त्याचा रोष शिवसैनिकांच्या मनात कायम आहे. आता हेच शिवसैनिक विधानसभा अध्यक्ष यांचा राजकीय बदला घेण्यासाठी तयार आहेत का आणि काय असणार ठाकरे गटाची किंबहुना महायुतीची तयारी, पाहूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. विधानसभेचे अध्यक्ष हे सध्या rahul narwekar आहेत. rahul narwekar हे पेशाने वकील आहेत. rahul narwekar यांचे वडील सुरेश नार्वेकर मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक होते. त्यांचे भाऊ मकरंद आणि वहिनी हर्षिता या सध्या मुंबई महानगरपालिकेत भाजपकडून नगरसेवक आहेत. महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती राष्ट्रवादीचे रामराजे नाईक निंबाळकर हे rahul narwekarांचे सासरे आहेत. त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही शिवसेनेपासून झाली. शिवसेनेत ते प्रवक्ते पदावर होते. 2014च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने त्यांना तिकीट नाकारल्याने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. rahul narwekar यांनी 2014मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली, पण त्यांना शिवसेनेच्या श्रीरंग बारणेंकडून पराभवाचा सामना करावा लागला. नंतर राष्ट्रवादी काँग्रेसने 2014 साली त्यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून पाठवलं होतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नार्वेकर राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये सामील झाले. 2019च्या विधानसभा निवडणुकीत ते भाजपच्या तिकिटावर मुंबईतील कुलाबा विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. शिवाय भाजपकडून त्यांना मीडिया इन्चार्ज पदाची जबाबदारीही देण्यात आली होती. ते महाराष्ट्र विधानसभेचे 17वे अध्यक्ष आहेत. भारतामध्ये विधानसभा अध्यक्ष या पदावर बसणारे ते देशातील सर्वात तरुण व्यक्ती आहेत. 2019च्या निवडणुकीत त्यांच्या विरोधात प्रतिस्पर्धी होते भाई जगताप. भाई जगताप हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. काँग्रेसचा एक कट्टर समर्थक आणि विचारांना, भूमिकेंना जगणारा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. अनेकदा काँग्रेसची ठोस भूमिका देखील ते मांडताना दिसतात.
अशावेळी भाई जगताप यांना 2019मध्ये पराभव स्वीकारावा लागला होता, पण तेव्हाची परिस्थिती अर्थातच वेगळी होती. आता कुलाबा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मराठी भाषिक मतदार आहेत, त्यामुळे याचा फायदा ठाकरे गटाला होऊ शकतो. इथला इतिहास पाहता किंवा आत्ताच्या घडामोडी पाहता काँग्रेस आणि शिवसेनेचा एक स्वतंत्र मतदार या मतदारसंघात आहे असं दिसतंय. जो शिवसेनेचा पारंपरिक मतदार आहे तो निश्चितच उद्धव ठाकरे यांच्याकडे वळला जाईल किंवा हुना वळला गेलेला आहे. सोबतच तेलंगणासारख्या राज्यात किंवा दक्षिण भारतात काँग्रेसने ज्या पद्धतीने कमबॅक केला आहे त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास दुप्पट झालाय. याचा फायदा भाई जगताप नक्कीच घेतील. मुंबईमध्ये आधीच शिवसेनेचे मोठे प्रभुत्व आहे. कुलाबा मतदारसंघात ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत हे गेल्या अनेक महिन्यांपासून विशेष लक्ष देत आहेत. इथल्या घडामोडींवर त्यांचं बारीक लक्ष आहे. इथल्या कार्यकर्त्यांशी ते रोज संपर्कात असल्याचंही बोलल्या जात आहे. त्यामुळे कुलाबा विधानसभा मतदारसंघात Rahul Narwekarांना पाडण्यासाठी, त्यांचा पराभव करण्यासाठी आणि साहजिकच त्यांनी दिलेल्या निर्णयाचा, जो की अत्यंत एकतर्फी होता असं शिवसैनिकांचं म्हणणं आहे, त्याचा बदला घेण्यासाठी शिवसैनिक आत्तापासून तयारीला लागले आहेत. संख्यांचे गणित पाहता, सहानुभूतीचे राजकारण पाहता आणि Rahul Narwekarांची पक्ष बदलण्याची भूमिका असेल किंवा एकतर्फी निर्णय देण्याचे उदाहरण असेल, त्यामुळे त्यांच्याबद्दलचा दृष्टिकोन साहजिकच नकारात्मक होऊ शकतो असंही बोलल्या जाते. आता आगामी काळात भाई जगताप हे केवळ काँग्रेसचेच नाही तर ठाकरे गटाचे सुद्धा एक प्रकारचे प्रतिनिधित्व करताना दिसतात. या मतदारसंघात काँग्रेसचा पारंपरिक मतदारही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे ठाकरे गट, वंचित, शरद पवार गट आणि काँग्रेस या सगळ्यांची ताकद मिळून नार्वेकरांना पाडणे सहज शक्य होऊ शकतं अशी भावना ठाकरे गटाच्या सैनिकांमध्ये असल्याचं दिसून येतंय. आपल्याला काय वाटतंय कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.